ए चिको, तुला काय गार लागाय गार पाहिजे? हा गरम व्हायला लागले त्यागो, तुला काय लागले? पॅन्तो पॅन्त्या माझं मोह झालं. ह्याला काय ताटूनच असते कायम, कायम ताटलेलं असते टायशा. एवढं झाड लावले, फुलंच ठेवत नाही. आता चार फुलांना काय उद व्हायचंय, नऊ फुलं लावते ती. हे पण वर आहे ती म्हणून फुल येते, खाली असती तर सपडा सापच झालं असतं. आता एक पण फुल नाही. आणि हे कोण तोडून टाकते खाली?
काढताना पडलेली तशी टाकते ती ग. झाली सपली.
हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून तुमचे आभारी आहे. तर चला आता दसरा आलेला आहे, उद्या घट उठणार आहे, ते गोंधळ जो आहे तो सॉल्व्ह झाला, खूप मनापासून तुमचे आभारी. आज नऊ माळ होत, नऊ फुलांचं होत नाही. आता
ही प हे जे आहेत ते दोन काढ.
ही नुसतं वाढणार आहे, यांना मुळे डॅमेज हो म्हणजे ही होणार आहेत. हे सरळ कट करून टाका, ह्याला येत येणार नाही म्हणते फुल. एक ताई म्हणते चूल किती खराब झाली, तिला कलर देऊन टाकून.
करा करायला पाहिजे ते.
नुसता हात लावला म्हणलं का नाही दंगा सुरू. यांच्या झाडात हात लावायचा नाही. त्याचा काढू का जरबेरा?
नको, फुलायचं ते अजून. आनंद चापाय तेवढं काढ.
एवढी झाली
हम्म.
तोडू ना.
तर काय नको म्हणल्यावर राहणार आहे.
अरे याला खाल्लंय माझ्या मते इथं आळे आहे बरं का मोठी.
हम्म.
हे बघा कसं खाल्लंय बघा आळीनं.
काल दोन काढले ते त्याच्यावरचे मी.
आळ्या आळ्या व्हायला लागल्या तर फवारणी करावी लागणार.
हम्म. पलीकडच्या बाजूला. अगं कशाला बारकी ते थोडं.
हा कसली मोठी आळी घुसली आहे बघा. हे बघा पानं बघा कशी खाऊन टाकायला लागल्या. काही ना काहीतरी वनवाहायचं बाबा. चांग काय आपण चांगलं करायला लागलं की बघा जाई नो. आता एवढं सगळं छान लावायला लागलोय पण आळ्याने वैताग आणलाय. हे बघा टुकरून टुकरून खाते ते पानं आणि वरनं खंडीभर अंडी घेऊन हिंडते ते पाठीवर, हुडकून हुडकून काढून टाकायला लागलोय त्यातलं. जेवढे जे निघाले तेवढे आता माळ बनवूया. गुलाबाच्या फुलांचं काय होतं सांगते, मोठं फुल जास्त ना त्याचं वजन जास्त होतं आणि ह्या आपण धाग्यामध्ये केलं ना होत नाही.
माळ केलीस तू?
केली की
नऊ झाली? नऊ फुलांची.
हम्म झाली.
चला आता चहानं सुरुवात करूया. आरती वगैरे करायची पण दादाच्या अजून आंघोळ व्हायचे. मुलं गेली, आर्यन गेलेला आहे, डबा पाठीमागणं देणार आहे. आणि सोबत किट्टो, आज किट्टो चालय गोंधळ सकाळ सकाळी. सकाळ सकाळी सगळं सोडून तिला साडी नेसावी लागली, तिला आवरावं लागलं. साडी अजून नेसता येत नाही तिला, त्यामुळे ते सगळं आवरून ते सगळं पाठवण्यात आलं. तिला साडी नेसलेली दाखवा म्हणलेलं होतं पण नको म्हणलं. एक दांडा मोडलेला आहे, भरपूर साऱ्या जणींनी मला कमेंट केलं त्या पहिला, त्या पातेला काढून टाक काढून टाक, तर इच्छा झाली नाही काढून टाकायची. तर त्याचा दांडा मोडलाय हे बघा, तरी पण काढू वाटत नाहीये. का कुणास ठाऊक, म्हणजे आपल्या बायकांचं काय असतं भांड्यात नाही असं, कारण हे पातेल चांगलं आहे, कुठे चिरलं नाही काय झालं नाही म्हणून काढू वाटेना मला. बाकी हे रिस्की आहे सोडा, पडते भरपूर वेळा. तर आज आपल्या घरी आहे कन्यापूजन आणि कन्यापूजनसाठी स्वयंपाकाची तयारी जी आहे ती मी सकाळी लवकरच करून घेतली, कारण दिवसभर आज भरपूर ओटी भरण असणार आहे, सोबत हळदी कुंकवाचा कार्यक्रम असणार आहे, कन्यापूजन असणार आहे, होम असणार आहे. म्हणजे आज एका दिवसाचा व्याप किती आहे बघा. त्यामुळे काल पण माझ्या त्या साडीच्या चॅनलवर व्हिडिओ आला नाही, आज पण व्हिडिओ आलेला नाही. आज जमलं तर येईल किंवा न येईल मला माहीत नाही, उद्या मात्र येईल. कारण सणासुदीच्या दिवसामध्ये ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्राधान्य देणं गरजेचं आहे इथं आपल्या ह्या गोष्टींना, कारण हे वर्षातून येणारे सण आहेत. बाकी बिझनेस काम ह्या तर गोष्टी आपल्या चालूच राहणार आहेत. ब्लाऊजबद्दल बऱ्याच जणींनी काल विचारलं की ताई प्राईज प्राईज सांग. तर बघा कोणतीही साडी असू दे, साडीबरोबर जर तुम्ही खरेदी केला तर तो अडीचशेला मिळणार आहे. विदाऊट साडी जर खरेदी केला नुसता ब्लाऊज तर तीनशेला मिळणार आहे फुल वर्कचा. आणि जो प्लेनमध्ये आहे, कधी तर मी वापरला असेल बघा व्हिडिओमध्ये, तर तो साडीबरोबर मिळेल दोनशेला, विदाऊट साडी मिळेल अडीचशे. फक्त एवढंच सांगेन की तुमची साईज बघूनच घ्या, एक्सेल असू दे डबल एक्सेल असू दे, तुमची साईज तुम्हालाच माहीत असते, मला माहीत असते. मी समोरून जशी साईज सांगेल त्या हिशोबानं मी पाठवत असते. दुसरी गोष्ट, आपण बघा ब्लाऊजला भरपूर सारी नुसती शिलाईच आपण देतो अडीचशे तीनशे रुपये चारशे पाचशे रुपये, त्याच्या जागी हे तयार सगळं मिळतंय, त्यामुळे सगळ्यात बेस्ट आणि म्हणजे वर्क पण आहे.
पाणी म्हणून वतणार होत आता नुसतंच.
कधी नाही ते किचन मध्ये यायचं. दादा म्हणते तो ओन ओन सॉरी ते एअर फ्रायर आहे ना त्याचा खटका कुठला आहे म्हणून दाबायला. आज कळलं त्यांना खटका कुठला आहे. बघा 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 तुमचे दादा.
लावायचंय का बघूया. लावायला का?
चालू झालं तेच ते.
घरात मीच लक्ष देऊ नये होय ना?
दोनशे पेक्षा पण वाढते.
हं? नाही, लास्ट दोनशे डिग्री. हे बघा, सकाळ सकाळी कोकम सुरू आहे. चहा पिला, चहावर कोण कोकम कोकम पितं का सांगा? अरे देवा, कसलं खाणं म्हणायचं, पुन्हा पाणी वतायचं.
काय नु काय पण खाऊ दे, ती पचवायची ताकद आपल्यात असली पाहिजे.
हा हो,
असं ना तर तो माणूस दणदणीत राहतो.
तुमच्या आतड्यात म्हणा की
मनात पण लागते.
मनाने सगळं पचवलं असतं तर बऱ्याच जणांचं पोट बिघडलं नसतं.
हा,
सगळ्यांना वाटतं काय माझं पोट बिघडावं?
पचवायची शक्ती बघ, ताकद लागते.
मनापासून
हा लागते, मग किती पण खा.
म्हणलं.
खायच्या अगोदर जी रडतात नाही त्यांचं तसंच असते.
हम्म ते नव्हे, ह्या नवरात्रीतल्या नऊ दिवसामध्ये भाकरी, कालवण, भाजी, चपाती याची आठवण आली.
मग
पहिल्यांदा पहिल्यांदा असे कंटिन्युअली उपवास पकडले. अन्यथा पूर्वी एक वैभवलक्ष्मीचा उपवास पकडला असायचा. तो सकाळी जाताना डबावरून खिचडी घेऊन जायचं आणि संध्याकाळी उपवास मोडून यायचं. होतच नाही, लक्षातच राहायचं नाही त्यांना की माझा उपवास आहे, असं लक्षातच राहायचं नाही. मी म्हणते तुमच्या आयुष्यातला असेल होय ना? <laughs> आयुष्यात पहिला. माझ्या मते आधी काय काय केलं तुम्ही? आधी उपवास असे कुठले कुठले केलते? तर आज कन्यापूजनसाठी जो पहिला प्रसाद जो असेल तो शिऱ्याचा. गोडापासून सुरुवात करावी म्हणतात ना, म्हणून मी बनवत आहे शिरा. ज्यावेळेला आपला रवा भाजतो त्याच्यामध्ये पाणी ॲड करून सुद्धा रवा म्हणजे शिरा बनवला जातो, पण ते ना थोडंसं असं हे जातं, असं उडतं सगळं. त्यापेक्षा ना पाणी गरम करून त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून ज्यावेळेला आपण शिरा बनवतो तो आतल्या आत व्यवस्थित शिजला जातो. नाही तर ते मला अनुभव भरपूर आलेला आहे, फटफट फट असं उडतंय ना अंगावरती की त्याच्यापेक्षा हा बेस्ट ऑप्शन आहे. दोन्हीचा पण शिरा सेमच होतोय. साखर मात्र शेवटलाच घालायची. पहिला मी पण काय करायची, गावाच्या पद्धतीने ना पाण्यामध्ये साखर टाकायची, पण पाण्यामध्ये साखर टाकण्यापेक्षा जेव्हा तुम्ही वरून साखर टाकाल ना त्यावेळेला तुम्हाला थोडा का होईना फरक दाखवेल. बाकी हा तुपा म्हणजे तुपामध्ये केलेला आहे. तेलामध्ये जर शिरा केला तर एकदम असा फडफडीत म्हणजे एकदम असा मोकळा मोकळा होतो. का कोणास ठाऊक, बऱ्याच जणी म्हणतील की नाही तुपामध्ये होतं, पण नाही, तेलामध्ये आणि तुपामध्ये फरक आहे म्हणजे आहे. तुम्ही कितीही तूप वापरा तो सुटसुटीत तेवढा होणार नाही, पण तुम्ही तेल नुसतं वापरा तर तुमचा असा एकदम मोकळा मोकळा शिरा होतो ना, तर त्याचं कारण तेच असतं. दुसरी गोष्ट, रवा भाजणं पण गरजेचं असतं.
रवा जो आहे तो होता होईल तेवढा व्यवस्थित भाजला तरी पण होतं. आता म्हटलं हे ड्रायफ्रूट जे आहे ते कट करण्यापेक्षा ना सरळ आपलं कुटलेलं बरं. कुटल्यानंतर दोन तीन भागामध्ये होतं, व्यवस्थित होतं, म्हणजे जास्त मोठं पण होत नाही, जास्त छोटं पण होत नाही. आणि कट करायचं म्हटलं तर वेळ खूप जातो. तर आता शिरा जो आहे तो झालेला आहे, वेलदोडे घातलेले आहेत, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट सगळे घातलेले आहेत. आणि वरून आता संध्याकाळच्या टायमिंगला वरून एक दोन तीन चमचे तूप घालणार, पुन्हा गरम करणार. चारच्या पाचच्या पुढे ठरवलेलं आहे. बाकी आता दिवसभर काम, एडिटिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टीतून कधी होतं बघूया. पण स्वयंपाकाचं तरी झालं. पुरी जी आहे ती मी शेवटला करणार आहे, ज्यावेळेला मुली येतील त्याच्या आधी, कारण किट्टो तुम्हाला माहिती आहे पुरीसाठी एक्सपर्ट आहे. किट्टो स्वतः स्वतः लाटते, तळते, खूप सुंदर, आणि तिच्या पुऱ्या पण छान होतात. बटाट्याची भाजी जी मी बनवत आहे ना, त्या बटाट्याच्या भाजीला इथं आपल्याला कुठलाही कांदा वापरायचा नाही, लसूण वापरायचा नाही, पूर्ण विरहित स्वयंपाक असणार आहे, एकदम सात्विक स्वयंपाक जो म्हणतात ना. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं होतं खोबरं, थोडंसं कोथिंबीर घेतलेली होती आणि थोडंसं तीळ घेतलेलं होतं. मसाला जो आहे तो कांदा लसूण मसाला जर असेल तर तो सुद्धा वापरायचा नाही, नुसतं लाल तिखट वापरलं तरी चालेल. माझ्याकडचा कांदा लसूण मसाला जो आहे ना दोन प्रकारे मी मा म्हणजे मागवत असते मामाकडून. एक तर कांदा लसूणचा असतो आणि एक विदाऊटचा असतो, पण माझ्याकडचा आता तो संपलेला आहे, कांदा लसूण आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये तो मसाला ॲड केलेला नाही. फक्त लाल बुक्का जो येतो ना तो लाल बुक्का मात्र घातलेला. आणि उद्यासुद्धा जो काही आपला स्वयंपाक असेल ना तर त्यालासुद्धा विदाऊट कांदा लसूणच तुम्ही बनवा, कारण उद्यासुद्धा म्हणजे गावाकडे जर बघायला गेलं तर कांदा लसूण नियम पाळत नाहीत, पण शक्यतो नवरात्रीमध्ये तर हा नियम बऱ्याच जागी पाळला जातो. मग तो आता उद्या पोळ्याचा स्वयंपाक करतात ना, तर गावाकडची लोकं काय करतात की आमटीला सगळा म्हणजे असं लसूण वगैरे सगळं वापरतात, कांदा चुलीत घालून आहे तसं रेग्युलर वापरतात, ते लोकं काही करत नाहीत. आम्हालाही तीच खूप दिवस सवय होती, पण नंतर हळूहळू गोष्टी ज्या आहेत त्या कळायला लागल्या, माहिती पडल्या, तेव्हापासून मग विरहित ठेवलेलं आहे. हे बघा, खाणं न खाणं, पण शेवटी एक म्हणतात ना की सात्विक म्हणजे काय, तर त्यात विदाऊट कांदा लसूण वापरणं म्हणजे सात्विक थाळी असं म्हटलं जातं. त्या हिशोबानं मग आपण नैवेद्य करायचा. लगे ह्या आम्हाला पण जी खिचडी बनवायची होती, कारण मुलांचा डबं ते म्हणलं तसं तुम्हाला द्यायचं होतं, कारण दादा त्यांच्या साईटवरती जातात, त्याच वेळेला पार्सल पण घेऊन जातात, त्याच वेळेला डबे पण घेऊन जातात, मग त्यांचं होईल तेव्हा ते येत असतात. ह्या हिशोबानं मग मी सगळ्यांचं पहिला खिचडी जी आहे ते बनवून घेतली आणि ती पहिला भरून दिली आणि मग बाकीचं पुढचं जे आहे ते फोडण्या वगैरे टाकल्या. साधं सिंपल वरण केलेलं आहे. वरणाला फक्त जिरं, मोहरी, हळद, धणा पावडर, जिरा पावडर, कोथिंबीर एवढंच टाकून वरण बनवलेलं आहे. बघा मेनू काय काय असणार आहे. एक म्हणजे पुरी असणार आहे, बटाट्याची पातळ अशी भाजी असणार आहे, वरण असणार आहे, भात असणार आहे, शिरा असणार आहे आणि सोबत महत्त्वाचं येतं चणं. तर आपला जो हरभरा असतो ना तो हरभरा मी भिजत घालणार आहे. ज्यावेळेला मी कन्यापूजन करणार आहे त्याच्या आधी एक दोन शिट्ट्या देऊन घेणार, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ वगैरे घालून फक्त ते नॉर्मली असते, कोण ग्रेव्हीतलं करते, मी गेल्या वर्षी ग्रेव्हीतली केली होती. असो माझा स्वयंपाक झालेला आहे. मी व्हिडिओ सेंड करते, आवडला तर लाईक करा.